नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 9 कोटी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता या दिवशी जारी होऊ शकतो. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. वास्तविक केंद्र सरकार गरीब आणि गरजू शेतकऱ्यांसाठी पीएम किसान योजना राबवते, ज्यामध्ये त्यांना आर्थिक मदत केली जाते. योजनेअंतर्गत वार्षिक 6,000 रुपये दिले जातात आणि हे पैसे प्रत्येकी 2,000 रुपयाच्या 3 हप्त्यामध्ये वर्ग केले जातात. तर 28 फेब्रुवारी 2024 रोजी 16वा हप्ता जारी करण्यात आला, ज्यामध्ये 16व्या हप्त्याचे पैसे 9 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हस्तांतरित करण्यात आले. डीबीटीद्वारे हप्त्याचे पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पाठवण्यात आले आहे. आता नवीन माहिती एक समोर येत आहे की पीएम किसान योजनेचा 16व्या हप्त्यानंतर आता 17वा हप्ता या दिवशी जारी होऊ शकतो. तर पुढे पाहूया. नियमानुसार प्रत्येक हप्त्याचे पैसे 4 महिन्याच्या अंतराने सोडले जातात. 28 फेब्रुवारी 2024 रोजी 16वा हप्ता हा जारी करण्यात आला होता. अशा परिस्थितीत जूनमध्ये 17वा हप्ता जाहीर होऊ शकतो. मात्र याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. म्हणजे आता हा जो हप्ता आहे जून महिन्याच्या आसपास म्हणजे शेवटच्या आठवड्यात किंवा पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती 17वा हप्ता येऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, सध्या देशात निवडणुकीचे वातावरण आहे आणि आचारसंहितेमुळे 17वा हप्ता 4/2/2024 निवडणुकी निकाल जाहीर होण्याची तारीख नंतर कधीही जारी केला जाऊ शकतो. ही माहिती सरकारने अगोदरच दिलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी पीएम किसान योजनेबाबत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.